विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, Digras, जिल्हा यवतमाळ. दिग्रसकरांच्या आग्रहास्तव Digras शहरात प्रथमच सोयी सुविधेसह B A, B Com, B S C करिता विद्यानिकेतन महिला महाविद्यालय Digras. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस या सत्राकरिता प्रवेश देणे सुरू. बीएससी, बी ए व बी कॉमच्या पहिल्या वर्षीच्या सत्राकरिता आजच प्रवेश निश्चित करा. प्रवेशाकरिता संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी बंगले आउट, Digras. अधिक माहितीकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल Digras. मोबाईल क्रमांक पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस तेवीस चौऱ्याऐंशी. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. यवतमाळ, आर्णी व Digras येथे वृक्षारोपण व सामाजिक उपक्रमाने अख्तरलाला यांचा वाढदिवस साजरा. दिग्रसचे दानशूर व्यक्तिमत्व अख्तर खान हाजी गुलाब खान यांचा काल दिनांक एक जून रोजी यवतमाळ, आर्णी व Digras येथे वृक्षारोपण व सामाजिक उपक्रमाने वाढदिवस साजरा करण्यात आला. यवतमाळ येथे महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे सचिव जावेद अन्सारी, काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक उपाध्यक्ष शब्बीर खान, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, असलम खान उर्फ राजू भाऊ, उपाध्यक्ष विदर्भ मुस्लिम संघटना, जिल्हा काँग्रेस कमिटीचे सचिव मुजफ्फर पटेल, शेख फारुखभाई, शेख मजरभाई इत्यादींनी यवतमाळ येथे वृक्षारोपण केले. तर मोहम्मद शरीफ, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे सदस्य रऊफ खान, विनोद भाऊ, कादर इसानी, माजी उपाध्यक्ष आर्णी, जावेद सोलंकी, माजी बांधकाम सभापती नगर परिषद आर्णी, विजय जयस्वाल, मेहमूद सोलंकी, जानी सोलंकी, असलम तगाले इत्यादींनी आर्णी येथे वृक्षारोपण व सामाजिक उपक्रम घेतले. तर Digras येथे अब्दुल गफार, रशीद ठेकेदार, सोहेल सर, मुख्याध्यापक अंजुमन उर्दू हायस्कूल Digras, लकी लाला, सोहेल नौरंगाबादे, जावेद नौरंगाबादे, हुसेन बाळापुरे, रमजान नौरंगाबादे इत्यादींनी वृक्षारोपण व सामाजिक उपक्रमांनी अख्तर लाला यांचा वाढदिवस साजरा केला. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.